नमस्कार मंडळी, मी वैशाली, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज खूप दिवसानंतर मी आज रुटीनचा व्हिडिओ केला आहे. तर आज मी चिकन बनवून दाखवणार आहे, जे की आपले विक्रम मसाले वापरून आणि विक्रम येसूर मसाला वापरून केलेले सुक्कं चिकन कसं बनवायचं आणि त्याच ग्रेव्हीपासून चिकन रस्सा भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर आता मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की दोन दोन कढई गुंतवण्यापेक्षा किंवा खरकट्या करण्यापेक्षा एकाच कढईमध्ये आपण दोन भाज्या कशा करायच्या हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आज मी बिर्याणी बनवली, पण त्याचा व्हिडिओ मी याआधीच आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्यामुळे मी पूर्ण व्हिडिओ त्याचा केला नाही. आता फक्त मी तुम्हाला सुक्कं चिकन आणि चिकन रस्सा भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मी इथे मध्यम आकाराचे दोन कांदे उभे कापून त्याला लालसर कलरवरती भाजून घेतले. खोबऱ्याचा मोठा तुकडा घेतलाय, तो पण छान खमंग भाजलाय. कांदा, खोबरं आणि टोमॅटो घेऊन त्याची भाजल्यानंतर पेस्ट करून घेतली. कढई गरम झाली, त्यामध्ये तेल घालायचं. तेल घातल्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालायची. माझ्या कस्टमरचा एकच प्रश्न असतो की मॅडम तुमच्याकडनं आम्ही मसाले घेतो पण ते कसे वापरायचे हे आम्हाला माहिती नाही, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ बनवत जा. तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर इथे मी कोल्हापुरी मसाला घेतला आहे एक चमचा, खानदेशी मसाला घेतला आहे अर्धा चमचा, घरगुती काळा मसाला घेतला आहे एक चमचा. तर मी नेहमीप्रमाणे मुलांसाठी कमी तिखट करणार आहे म्हणून मी इथे मसाल्याचे प्रमाण कमी घेतलेत. जर तुम्हाला झणझणीत भाजी आवडत असेल तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण थोडं जास्त घ्या. धना पावडर घेतली दोन चमचे. आता आपण आलं लसूण कुटलंय तर ते घालूया. शक्यतो चिकन, मटण, अंडी कुठलीही भाजी असू द्या, त्यासाठी आलं आणि लसूण कुटूनच घालायची, त्याची चव खूप छान येते. आता इथे मी जे मसाले घेतलेत त्यामध्ये पाणी घालून त्याची पेस्ट करून ठेवते. तुम्हाला जर मसाले बनवणं शक्य होत नसेल तर मी मसाल्याच्या ऑर्डर घेते. तुम्हाला ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. तर आता आलं लसूण पेस्ट छान लाल झाली. आता त्यामध्ये आपल्याला हे कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचं आणि पाहू शकता किती छान असं तेल सुटलंय. वाटण घालूया आणि याला पण आपण परतून घेऊया. छान खमंग भाजल्यामुळे जास्त परतायची गरज पडत नाही.
तर ग्रेव्ही छान परतली, तर बघू शकता तेल पण किती छान सुटलं आहे. आता यामध्ये आपल्याला बंगा मसाला घालून घ्यायचा आहे. बंगा मसालाच म्हणजे बऱ्याच ठिकाणी येसूरला बंगा मसाला बोलतात. तर इथे दोन ते अडीच चमचे येसूर घालायचा. येसूर घातल्यानंतर आपल्याला फक्त या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, कारण त्याला आधीच खूप छान भाजून खमंग आपण पावडर करून घेतलेली असती, त्यामुळे त्याला परतायची गरज पडत नाही. आता यामध्ये आपल्याला आळणी सूप घालून घ्यायचं आहे, मिक्स करायचं. तर पाहू शकता इथे मी तुम्हाला सूप दाखवते. तर जे मला सुकी भाजी करायची होती तर त्यासाठी मी इथे पीस काढून ठेवलेत आणि कुकरमध्ये राहिलेल्या सूपमध्ये आणि पीसमध्ये मी ही ग्रेव्ही मिक्स करते. आता बाकी राहिलेल्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला थोडं सूप घालायचं आहे आणि त्यानंतर पीस घालून घ्यायचे आहेत. याला मिक्स करायचं आहे. यामध्ये आता तुम्हाला घट पातळ कसं पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकता, पण यामध्ये थोडंच पाणी घालायचं, जास्त नाही, कारण ही लावून खाण्यासाठीच भाजी असते. आता हे मी का सांगते, कारण बऱ्याच जणांना अंदाज येत नाही. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच आपल्याला एवढंच पातळ ठेवायचं आणि शिजत ठेवायचं आहे. तर मी तुम्हाला रस्सा भाजी दाखवते, तर पाहू शकता. तर आता बिर्याणीला दम देण्यासाठी ठेवली. इथे आपली सुक्कं चिकन मसाला झाली आणि त्यानंतरच चिकन रस्सा भाजी पण तयार झाली. कोथिंबीर घालायची. तर पहा अशा पद्धतीने या दोन्ही मी भाज्या केल्यात. तर आता खूप पसारा पडला होता, तो आवरून घेते. इथं ना झाडाला मी कुंडीमध्ये पाणी घातलं आणि ते थोडं जास्त झालं, जास्त म्हणजे खूपच जास्त झालं माझ्याकडनं, तर ते सगळं पाणी खाली आलं. आणि मिरच्या वाळून काल ठेवल्या होत्या, तर त्या ठेवून देते. आणि आता बरेच मसाले संपलेत, त्यात थोडे थोडे ज्याच्यामध्ये मसाले बाकी आहेत तर ते मी वापरायला मला घेते आणि बरण्या घासून ठेवते. आता मी काय करते, जे मसाले मी स्वतः वापरते तेच तुम्हाला विकते आणि जे तुमच्यासाठी बनवते ते मी स्वतः खाते. असं काहीच नाही की मी स्वतःसाठी वेगळे बनवते आणि तुमच्यासाठी वेगळे बनवते. तर इथे मी खरं तर आडवाच व्हिडिओ करत होते, पण अर्धा व्हिडिओ माझ्याकडनं उभाच झाला. कसा झाला काय माहिती. तर इथलं मी सगळं साफ करून घेते, पुसून घेते. तर हा जो टेबल मी ठेवला आहे बरण्या ठेवण्यासाठी, म्हणजे मसाल्याच्या बरण्या ठेवायला, तर तो टेबल मुलांच्या स्टडी रूममध्ये केलेला होता. तर तो मुलांना नको होता, मग त्याचा उपयोग कसा करायचा, तर मग मी इथे किचनमध्ये ठेवला आहे आणि त्यावरती मसाल्याच्या बरण्या ठेवून देते. कारण मला इथे खरं तर मसाल्यासाठी मांडणी करायची, पण माहीत नाही आता कधी होईल, पण तोपर्यंत तर हा टेबल ठेवला आहे.
तर आता खानदेशी मसाला थोडाच राहिला होता, तर तो मी मसाल्यामध्ये मसाला डब्यामध्ये काढून घेते. आणि लाल मिरची पावडर पण मी माझ्या वापरण्यासाठीच काढून घेते, कारण थोडीच राहिली. आता जर मला कस्टमर आलं तर माझ्याकडे लाल पावडर पण नव्हती. तर आता ऊन पडलं की मी बनवायला घेणार आहे. तर इथे ना अनु आली होती, तर मी डिंकाचे लाडू बनवले होते, त्याची पण मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर करंजाचा आणि लाडूचा डब्बा मी इथे एका टोपल्यामध्ये पाणी ठेवून त्यामध्ये मांडला आहे, कारण काय आहे ना, या टेबलवरती आणि गॅस ओट्यावरती एवढ्या मुंग्या होतात ना, खूपच मुंग्या होतात. आणि लाल काळ्या मुंग्या नाहीत बघा, तर त्या छोट्या मुंग्या असतात ना, तर त्या मुंग्या आहेत, त्याला काहीच औषध नाही. जर तुमच्याकडे काही आयडिया असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा की त्या मुंग्या जाण्यासाठी काही तुमच्याकडे औषध असेल तर. तर इथे शेजारी ताई राहते, तर तिने हे फळ दिलेत. या फळाचं नाव आहे अवोकॅडो. तर याची रेसिपी आकांक्षा बनवणार आहे. तर हा टेबल मी आवरून घेते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका. आपल्या इन्स्टावरती विक्रम मसाले सर्च करून त्याला फॉलो करा. तर आता इथे मी पोळीचं, भाजीचं आणि करंजा लाडूचा डब्बे ठेवलेत, कारण इथे मुंग्या नाही आहेत. जे मी डिंकाचे लाडू बनवलेत तर ते मी सुकत ठेवले होते, हवा द्यायला ठेवायचे थोडा वेळ, कारण माझे जास्तच लाडू होते, तर कुमट लागू नाही यासाठी मी फॅनच्या हवेला थोडा वेळ ठेवले होते. आता ते भरून ठेवते, कारण माझं खोबरं मी वाळवलं नव्हतं, त्यामुळे हवेला ठेवावं लागले. जर तुम्ही खोबरं वाळवलं तर त्याची गरज पडत नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.